मी इथे राहणार नाही दादा.
ए, मी जेवढा सांगतो तेवढा ऐकायचा, फालतूचे शहाणपणा करायचं नाही. आजपासून तुला या अण्णाच्याच घरी राहायचं. अण्णाला बोलवतो. अण्णा, हो अण्णा, अण्णा भवानी.
कोण रे? आलो रे आलो.
अरे तू नाही रे, अण्णाला बोलव. अरे भवानी आला म्हणून सांग. अबे सलम सोट्या, तुला बोलतोय मी.
ए भवानी, अन्न रे काय ते अन्न?
अण्णा, अण्णा काय अवतार करून ठेवले. अरे तुम्ही गरीबाचे मिथुन चक्रवर्ती दिसता. बरं असो, मी एक महत्वाचं काम घेऊन आलो तुमच्याकडे. ही माझी बहीण किरण, इन्स्पेक्टर तेजस्विनी आहे ना, तिच्या भावाचा आणि हिचं प्रेम प्रकरण आहे आणि तो मला अजिबात मान्य नाही, म्हणून त्यांचं प्रेम दूर व्हावं म्हणून मी सरळ इकडे घेऊन आलो. आजपासून ही इथंच राहील, तिला काय लागते काय पाहिजे सगळं काही मिळायला पाहिजे.
ए, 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 भवानी, तुझी बहीण काय ना ती माझी बहीण काय सारखीच ना. काय तू काळजी करू नको, हे हे माझी सुद्धा बहीण आहे.
अण्णा, मला परिपूर्ण विश्वास होता म्हणून मी सरळ हिला काही न सांगता सरळ घेऊन आलो इकडे.
खूप छान केलं रे भवानी, खूप छान केला. एक काम कर, ते वर घेऊन जा तिला.
हा
ते दोन तीन बेडरूम आहे, तिला जे आवडते ते बेडरूम देऊन टाक तिला.
ठीक आहे ना. ए किरण चल. अण्णा, मी मी तुझी सगळी व्यवस्था केली. आणि हा एक महत्वाचा विषय सांगायचा राहील.
बोल रे बोल.
तो साला पांगड्या ना पांगड्या, त्या पांगड्याची बायको तुमच्या विरोधात बलात्काराची तक्रार करायला पोलीस स्टेशनला चालली होती.
आणि तू तू हरामखोर निमूटपणे ऐकत होता का रे? लाज वाटायला पाहिजे भवानी तुला.
अण्णा शांत शांत अण्णा. अण्णा त्या ठिकाणी मी जर असतो ना, सालीला रस्त्यावर लावून लावला असता. पण ते इन्स्पेक्टर गायतोंडे आहे ना, त्यांनी मला फोन करून सांगितलं. पण काळजी करू नका अण्णा, आत्ताच जातो आणि रस्त्यात सालीला गाठतो आणि कायमचा विषयच खतम करतो.
साला हरामखोर पांगड्या, तुझी एवढी हिंमत का रे? ए शंकर्या पांगड्या, तो माझ्या विरोधात जाते का रे? नाही रे, खूप आणि चूक करत आहे तो, खूप आणि चूक करत आहे.
आणि त्या दिवशी मी खूप मोठी चूक केली, तुला कापून टाकायला पाहिजे. तेरे को फालतू छोड़ दिया मैं, ये भगवान के भरोसे तेरे को छोड़ दिया, और तू साला मेरे को डंक मारने को आया. नहीं रे नहीं शंकरिया, अब देख जा, कहां तक जाएगा रे तू? तेरी घरवाली और तू जहां तक जाना जा, मैं आ रहा हूं, और वही जहां मिलेगा ना उधर ही मैं काटूंगा. मेरे को किसी पर भरोसा नहीं, मैं खुद आऊंगा उधर काट डालेगा साला हरामखोर.